श्री छत्रपती शिवाजी महाराज यांचे पहिले आरमार प्रमुख कोण होते, माहिती आहे का? नाही, तुम्हाला पण माहिती नाही? तुम्हाला माहिती आहे? नाही माहिती. आता जो आता एक भ्याड हल्ला झाला पहलगामला, त्याच्याविषयी तुम्ही काय बोलू शकता? त्या आतंकवादी विषयी तुम्ही काय बोलू शकता?
जिकडे सगळेजण सर्व धर्म समभाव असं आपल्या इकडे काही हिंदू लोक घेऊन चालले आहेत आणि तेच तिकडे लोक रिलिजन बघून एखाद्याची हत्या करतायत, तर ते कितपत योग्य तुम्हाला तरी वाटतं?
नाहीच आहे.
हा, मग त्या हिशोबाने माझं म्हणणं हे आहे की बघ, मी असं नाही म्हणत आहे की सगळे मोमेडियन किंवा सगळे मुसलमान हे तसेच आहेत, पण त्यातले काही आहेत त्यांना लवकरात लवकर ओळखणं हे फार गरजेचं आहे, नाहीतर आहेत ते हिंदू पण नाही राहणार.
तोडवलं पाहिजे त्या लोकांना असं. एक्सक्यूज मी मॅडम, मी आलो wowman vaman, मी maharashtra या चॅनल कडून. तर मी फक्त काही तुम्हाला maharashtra काही प्रश्न विचारेल, फक्त तीन, आणि त्या तिन्ही प्रश्नांची तुम्ही उत्तरं दिली तर तुम्हाला मिळणार आहे maharashtra चं प्रेमाचं प्रतीक एक छोटीशी फोटो फ्रेम. तर तुम्ही मुंबईमध्येच होता?
ह्याचं घ्या ना इंटरव्ह्यू.
कोण आहे म्हणजे तुम्ही मैत्रीण आहात का सर्वजणी?
हा, सर्व स्कूल फ्रेंड.
तर काय नाव तुमचं?
श्रुतिका.
तुमचं?
प्रणिता.
रितिका.
नितिका.
रितिका.
नुपुरा. जान्हवी.
अरे वा, तुम्ही मुंबईमधलेच आहात की स्थायिक की दुसरे गाव वगैरे आहे?
सगळे मुंबई.
अच्छा, सर्व मुंबईचे. तर आता आपलं maharashtra दिन येतोय 1 मेला. तर आपली maharashtra दिनाची जी आपली स्थापना झाली ती कोणत्या डेटला झाली माहिती आहे का तुम्हाला?
1 मे 1960.
अरे वा, मस्त. जय जय maharashtra माझा. खूप छान उत्तर दिलं मित्रांनो. सॉरी, नाव विसरलो.
श्रुतिका.
श्रुतिकाने खूप छान उत्तर दिलंय. आपली maharashtra ची स्थापना 1 मे 1960 रोजी झाली. आता तुम्ही जॉब वगैरे करता सर्वजणी? तुम्ही पण?
ऑलमोस्ट.
तर मला सांगा, तुमचं आता लग्न वगैरे झालंय सर्वांचं?
नाही, सर्वांचं नाही, माझं.
सर्वांचं नाही झालंय? <laughs> कोणाकोणाचं नाही झालंय अजून?
सगळ्यांचंच बाकी आहे, मीच एकटीने केलं.
आता तुमचंच झालंय का फक्त? <laughs> तर ठीक आहे, मी एक एकदम सोपा प्रश्न विचारतो तुम्हाला. मॅडम, तुम्ही आता जॉब करताय?
हो.
अच्छा, कुठे करता जॉब?
ठाण्याला.
ठाण्यामध्ये. ओके, ठीक आहे. मी तुम्हाला सर्वांनाच प्रश्न विचारतो. श्री छत्रपती शिवाजी महाराज यांचे पहिले आरमार प्रमुख कोण होते, माहिती आहे का?
नाही, तुम्हाला पण माहिती नाही? तुम्हाला माहिती आहे? नाही माहिती. तर ठीक आहे, मी तुम्हाला सांगतो. आपल्या श्री छत्रपती शिवाजी महाराजांचे आरमार प्रमुख पहिले होते कान्होजी आंग्रे. तेच चालवायचे सर्व आरमार प्रमुखाचे. आता कुठून आले तुम्ही? CST वरून आलात? तर या CST स्टेशनचं पहिलं नाव काय होतं?
आणि मला नाही माहिती.
Victoria terminus.
अरे वा, सही सही सही, Right right.
हेच होतं ना? माहिती नाही मला.
पुन्हा सांगा.
Victoria terminus.
खूप छान. पहिला आपला जो विटी नाव होता, त्याचं नाव विक्टोरिया टर्मिनस होता. तर ठीक आहे, मी तुम्हाला तिसरा एक प्रश्न विचारतो. हा चौथा प्रश्न असेल, एक तुमचा प्रश्न तर चुकलेला आहे. तुम्ही काय करता? कॉलेज करता की जॉब?
मी नाही ती.
शिक्षण झालंय, मी जॉब.
हा,
शिक्षण झालंय माझं, जॉब नाही अजून.
अच्छा, ओके, ठीक आहे. तर आता जो आता एक भ्याड हल्ला झाला आपला पहलगामला, त्याच्याविषयी तुम्ही काय बोलू शकता? त्या आतंकवादी विषयी काय बोलू शकता?
जिकडे सगळेजण सर्व धर्म समभाव असं आपल्या इकडे काही हिंदू लोक घेऊन चालले आहेत आणि तेच तिकडे लोक रिलिजन बघून एखाद्याची हत्या करतायत, तर ते कितपत योग्य तुम्हाला तरी वाटतं?
नाहीच आहे.
हा, मग त्या हिशोबाने माझं म्हणणं हे आहे की बघ, मी असं नाही म्हणत आहे की सगळे मोमेडियन किंवा सगळे मुसलमान हे तसेच आहेत, पण तिथले काही आहेत त्यांना लवकरात लवकर ओळखणं हे फार गरजेचं आहे. नाहीतर आहेत ते हिंदू पण नाही राहणार.
राईट. खूप छान श्रुतिका मॅडम, त्यांनी खूप छान सांगितलंय. कारण माणसाचा धर्म कोणताही असो आणि धर्मावरून माणसाची हत्या होते आणि ते आपल्या देशामध्ये, हे खूप चुकीचं आहे आणि त्यांना कठोर शिक्षा झालीच पाहिजे, तोडवलं पाहिजे त्या लोकांना. असं आपण करू शकत नाही, पण आपले सरकार करू शकतो, तर नक्कीच करेल. तर मी तुम्हाला एक सोपा प्रश्न विचारतो एकदम.
किती आहेत तुमचे टोटल?
टोटल हा प्रश्न नव्हता मॅडम, हा फक्त एक डिस्कशन होता की आपण आपल्या देशामध्ये काय चाललंय त्याच्याविषयी, कारण ते खूप काळजाला भिडणार आहे. तर मला सांगा, श्री छत्रपती शिवाजी महाराजांनी जिंकलेले फक्त 3 किल्ले सांगा.
शिवनेरी, raigad, प्रतापगड,
वा, खूप छान. मॅडम तुम्हाला काय माहिती आहे का एखादा किल्ला?
विजयदुर्ग.
मस्त, अरे वा,
कोंढाणा.
तोरणा.
खूप छान. तोरणा हा पहिला श्री छत्रपती शिवाजी महाराजांनी 14 वर्ष असताना किल्ला जिंकला होता. तर खूप छान मित्रांनो आपल्याला उत्तर दिलेली आहेत. तर आपण इथे त्यांना maharashtra चं प्रेमाचं प्रतीक एक छोटीशी फोटो फ्रेम. मॅडम पकडा प्लीज.
उभ्या राहू शकता. तर मित्रांनो, आपण इथं maharashtra चं प्रेमाचं प्रतीक एक छोटीशी फोटो फ्रेम. तर प्लीज या ना, प्लीज. Thank you, thank you, thank you.
हे आता काय सगळ्यांमध्ये वाटून घेऊ.
हा, घेऊ शकता. maharashtra आपलाच आहे. चला, thank you very much.